बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा आंदोलक मनोज पाटील जरांगे नागपूरच्या दिशेने रवाना. मराठा आंदोलनाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील हे शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी काल बुधवारी रात्री उशिरा नागपूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. सध्या नागपूर येथे शेतकऱ्याचे आंदोलन सुरू असून आंदोलकांना प्रशासनाकडून त्रास दिला जात असल्याची माहिती मिळताच जरांगे पाटील यांनी तातडीला तातडीने नागपूरकडे प्रयाण केले. आंतरवाली सराटी येथून समृद्धी महामार्गाद्वारे ते नागपूरच्या दिशेने निघाले असून त्यांच्यासोबत काही मराठा बांधव तसेच दिव्यांग कार्यकर्ते सहभागी आहेत व शेतकरी जिल्हाध्यक्ष सुरेश काळे हे देखील सहभागी आहेत. अटीतटीच्या काळात शेतकऱ्यांना साथ देणार असा निर्धार व्यक्त करत जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या न्यायाच्या लढ्यासाठी थेट मैदानात उतरण्याचे ठरवले आहे. नागपूरमध्ये पोहोचताच ते आंदोलक शेतकऱ्यांशी भेट घेऊन परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. यामधील मुख्य मुख्य मुद्दे असे आहेत की मनोज जरांगे पाटील नागपूरला रवाना झाले असून शेतकऱ्याच्या आंदोलनाला पाठिंबा व मदतीचा निर्धार, समृद्धी महामार्गावरून नागपूरकडे प्रयाण, दिव्यांग बांधवासोबत चर्चा आणि प्राप्त सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील नागपूरला पोहोचले असून काही वेळातच ते शेतकरी बांधवांची भेट घेणार आहे, आंदोलनास भेट देणार आहे.
दादा, आज आपण अचानकपणे नागपूरकडे निघालात, काय कारण आहे?
आता कळालं की तिथल्या आंदोलकांना काही त्रास होतो आहे. शेतकरी सगळा नागपूरला बसला जाऊन आणि ज्यावेळेस अटीतटीची वेळ असती तर त्यावेळेस आपण आपल्या शेतकरी मायबापांसाठी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. तिथली परिस्थिती कशी झाली नागपूरची, काय झाली, तिथं गोरगरीब दिव्यांग अपंग बांधव बसले, तिथं शेतकरी वर्ग बसला आहे सगळा आणि तिथं त्यांना खूप आता अटीतटीची वेळ आहे असं म्हणायला हरकत नाही. मग त्या टायमाला असं खमक्यावनी खंबीरपणानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. म्हणून आता तातडीनं आम्ही लगेच नागपूरकडं निघालो, कारण तिथं शेतकऱ्यांचं मत, म्हणणं, वेदना आपण जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्यांना साथ दिली पाहिजे. या दृष्टिकोनातून आता आम्ही नागपूरकडं लगेच तातडीनं निघालो.